सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सरपंच संवाद मेळावा, ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं ते सर्व उभ्या महाराष्ट्रातून आलेले सरपंच. खरं म्हणजे आज या ठिकाणी हे आयोजित करणारे आमचे मित्र बाबासाहेब पावसे, त्यांचे वडील आमचे मित्र यादवराव पावसे, आमचे जुने मित्र श्रीकांतजी धुमाळ जे आता महंत झालेले आहेत, धुमाळ महाराज, संदीपजी लगड, रोहितजी पवार, अरविंदजी जगताप, राजेंद्र गिरी, अमोल शेवाळे, प्रकाश कुलते, संजय काळे, मुकुंदजी शिनकर, सगळेच या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित, सर्वच उपस्थित बंधूंनो भगिनींनो, खरं म्हणजे मला थोडा यायला उशीर झाला, परंतु आज या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आपल्या ग्रामविकासमध्ये गावच्या पातळीवर ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना शाबासकी देण्याचं काम या स्टेजवर झालेलं आहे. यातून पुढच्या कालखंडामध्ये तुम्हाला देखील चांगलं काम करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे ग्रामपंचायत हे ग्रामविकासाचं खऱ्या अर्थानं मोठं केंद्र आहे आणि यामार्फत आपल्याला गावच्या अनेक छोट्या मोठ्या योजना करता येतात, गावचा खूप चांगल्या प्रकारचा विकास करता येतो. ग्रामपंचायत कायदा 1958 हा कायदा मी असल्यापासून, BDO असल्यापासून मी देखील अनेक ग्रामपंचायती जिल्ह्यातल्या तपासलेल्या आहेत आणि ग्रामपंचायत कारभार काय असतो हे मला पूर्णपणे माहीत आहे. त्यात ग्रामसेवकाची, सरपंचाची आणि ग्रामपंचायत सदस्यांची काय मर्यादा असते हे पण मला माहीत आहे. हा म्हणून 1958चा कायदा खऱ्या अर्थानं याच्यामध्ये आमूलाग्र बदल केले पाहिजेत या मताचा मी आहे. घटनेच्या दृष्टीमध्ये करून मला वाटतं एक राजीव गांधी पंतप्रधान असताना या देशामधली जी घटना दुरुस्ती करण्यात आली त्यामध्ये पंचायत राजला अत्यंत महत्त्व देण्यात आलं. त्यासाठी खरं म्हणजे यासाठी देशाचे आपले आदरणीय अण्णा हजारे यांचं देखील या भूमिकेपाठीमागे खूप मोठं योगदान आहे, त्याचा मी सर्व गोष्टींचा साक्षीदार आहे.
आणि म्हणून या कायद्यामध्ये जे बदल आले त्यामुळे ह्या वित्त आयोगाच्या गोष्टी आपल्यापर्यंत आज आलेल्या आहेत. आणि थेट निधी जो येतो केंद्रामधून डायरेक्ट आपल्या ग्रामपंचायतीच्या अकाउंटमध्ये येतो आहे. दरडोई मिळणारा मागच्या अनेक योजना होत्या. सुरुवातीला NRP national rural employment programme होता, त्यानंतर दुसऱ्या अनेक योजना आल्या. आता वित्त आयोग आलेला आहे. दर मानसी दरडोई या प्रमाणात गावाला पैसे मिळतात आणि गावाच्या योजना गावालाच घ्यायचा अधिकार आहे. आपली जी ग्रामसभा आहे त्या ग्रामसभेला देखील भरपूर अधिकार दिलेले आहेत. सरपंच आता मला माहीत आहे, पूर्वीच्या काळी सरपंच आणि ग्रामसेवक जॉईंट अकाउंट असायचं. आता मला वाटतं जॉईंट अकाउंट आहे का माहीत नाही, आहे का? आणि या संयुक्त अकाउंटमुळे सर्व या आर्थिक बाबतीमध्ये नियंत्रण ठेवण्याचं काम सरपंचाला देखील आता मिळालेला अधिकार मिळालेला आहे. आणि म्हणून सरपंचांनी न घाबरता जर काम केलं आणि थोडाफार माहिती असली पाहिजे, अजेंडा काय असतो, प्रोसिडिंग काय असते, ग्रामसभा काय असते आणि आपले अधिकार काय आहेत हे माहिती करून घेतलं तर आपल्याला हा कारभार खूप चांगल्या प्रकारे करता येतो. खरं म्हणजे पूर्वीच्या काळी ग्रामसेवकांना, सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना ट्रेनिंग असायचं. मला ते आता ट्रेनिंग देतात की माहीत नाही, परंतु ही ट्रेनिंग देण्याची देखील का गरज आहे. कायदा काय आहे, सरकारच्या योजना काय आहेत, केंद्र सरकारच्या काय योजना आहेत आणि या सर्व छोट्या मोठ्या योजना आपल्या गावामध्ये आणायचं काम खरं तुमच्या हातामध्ये आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मान आणि सन्मान जर कुणाला दिला जात असेल तर गावच्या सरपंचाला दिला जातो, लक्षात ठेवा. पण तो कसा तुम्ही त्या योजना कशा आणतात, कशा अधिकाऱ्यांशी समन्वय ठेवतात यावर त्याचं बरंचसं महत्त्व अवलंबून आहे. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना सरपंचाच्या शिवाय, संमतीशिवाय किंवा माहितीशिवाय, मागणीशिवाय होत नाही हे लक्षात ठेवा. गावामध्ये जी विकासाची कामं होतात त्या कामावर देखील नियंत्रण ठेवण्याचं काम आपलं सर्वांचं असतं. पण मला काय त्याचं सरकारचं काम नाही, सरकारचं काम आहे असं समजून आपण दुर्लक्ष करतो. व रस्त्याचं काम चालू असेल, अनेक छोटी मोठी कामं असतात, त्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम हे गावच्या सरपंचाचं आहे, गावच्या जे सदस्य मंडळ त्यांचं आहे. आज मी तक्रार जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो की या देशामध्ये जल मिशनची एक चांगली योजना आहे, पिण्याच्या पाण्याची योजना. परंतु या देशातील कोण जबाबदार आहेत, बेजबाबदार आहेत, त्याला अधिकारी जबाबदार आहेत, त्याला अभियंते जबाबदार आहेत, त्याला गाव पातळीचे लोक देखील जबाबदार आहेत. आणि या योजनेचा भट्ट्यावळ झालेला आहे. हजारो कोटी रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यामध्ये आले, ठेकेदारांना कामं दिली गेली आणि आज देशामध्ये आमच्या माझ्या नगर जिल्ह्यामध्ये अत्यंत निकृष्टपणाची कामं झालेली आहेत. म्हणजे कोटी कोटी, 2-2 कोटी रुपये खर्च झाला, परंतु अजूनही त्या गावाला प्यायचं पाणी मिळत नाही. ही मोठी दुर्दशा आहे. आणि एका एका ठेकेदाराला 10-10, 12 कामाचे ठेके दिले गेले. कामाचा पाण्याचा स्रोत पाहिला नाही, नुसत्या टाक्या उभ्या केल्यात. पाईप जे गाळले ते वेगळ्या पद्धतीचे गाळले, जे नॉर्मप्रमाणे केंद्र सरकारच्या नॉर्मप्रमाणे ते पाईप नाहीत. अशा अनेक गोष्टी त्यामध्ये सामावलेल्या आहेत. पण याचं शासन निश्चितपणानं जे बेरोजगार त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. याच्या तक्रारी अनेक खासदारांनी माझ्यासह दिल्लीमध्ये केलेल्या आहेत. याच्या अनेक बैठका चालू, याच्या चौकशा होतील. परंतु ही पिण्याच्या पाण्याची योजना सर्वात चांगली असलेली योजना गाव पातळी राबवण्याचं काम चांगल्या प्रकारे झालं नाही, हे मोठं दुर्दैव आहे. ज्यांनी केलं त्यांचं अभिनंदन. पण फार थोडी माणसं अशी आहेत, फार थोड्या ग्रामपंचायती की त्यांचं नाव घ्यावं लागेल. आणि खरं म्हणजे गावामध्ये खूप खूप योजना येतात, परंतु योजनेचा फायदा हा फक्त जो गरजू आहे त्याला मिळाला पाहिजे. पण दुर्दैवानं एकाच घरात साऱ्या योजना जातात आणि जे गरजू त्याला मिळत नाहीत. आणि म्हणून सर्वांना फायदा मिळेल, दलित वस्तीला फायदा मिळेल, दलित समाजातल्या माणसाला मिळेल, भटक्या विमुक्त जातीच्या माणसाला मिळेल, OBC माणसाला मिळेल. सर्व सर्व शेतकऱ्यांसाठी देखील खूप चांगल्या योजना आहेत. याचा देखील फायदा शेतकऱ्यांनी घेण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आता DPDCमध्ये चर्चा केली, पालकमंत्री आणि कलेक्टरना सांगितलं की आपल्या ज्या सगळ्या योजना आहेत, केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, जिल्ह्याच्या असतील, समाज कल्याणच्या असतील, शेती खात्या, याची एक पुस्तिका तयार करा आणि ग्रामपंचायत पातळीपर्यंत ती द्या, ज्यामधून त्या योजना समजतील, कसा अर्ज करायचा, कोणाकडे अर्ज करायचा, कोणाकडे योजना मागायची, अशा प्रकारची एक पुस्तिका जर तुमच्यापर्यंत आली तर मला असं वाटतं की सरकारच्या साऱ्या योजना तुम्हाला समजतील. मित्रांनो, मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो या निमित्तानं, नगर जिल्ह्यातील कोण कोण खासदार या ठिकाणी आले त्यांनी फक्त हात वर करा. गेले सत्कार घेऊन. <laughs> बरं आहे ते. काही गोष्टीची, कोणती गोष्टीची जर विकासासाठी अडचण आली, योजनेसाठी अडचण आली तर माझ्याशी संपर्क करा. राज्यातील जरी कोणी या ठिकाणी जे सरपंच आहेत, कोणताही विषय असू देत, केंद्रातला असू देत नाही तर राज्यातला असू देत, माझी आठवण करा. तुमचा तो प्रश्न सोडवण्यासाठी खासदार म्हणून राज्यात आणि केंद्रात तुम्हाला मी मदत करेल. खूप खूप चांगल्या योजना. शेतीच्या पार्लमेंटरी कमिटीवर मी आहे.
सहकाराच्या पार्लमेंटरी कमिटीवर मी आहे, डेअरी डेव्हलपमेंटच्या पार्लमेंटरी कमिटीवर आहे, अर्थ खात्याच्या पार्लमेंटरी कमिटीवर आहे, जवळ 7 कमिट्यावर मी आहे. 7 मंत्रालय माझ्या, म्हणजे दरमहा त्यांच्या आमच्या मिटिंग वगैरे होतात. तर ते तर मी करेलच, पण बाकी कुठेही पण काही पण असेल देशात तर ते मांडण्याचं काम आपला माणूस खासदार म्हणून मी करेल असं या ठिकाणी ग्वाही देतो. आमचे पावशे मित्र दरवर्षी या ठिकाणी हा एक सरपंचाचा गुणगौरव करण्याचं चांगलं काम करतात आणि त्यांचे वडील आमचे जुने मित्र आहेत, त्यांच्यापासून तेव्हापासून हे काम ते खूप चांगलं करतात. त्यांना मी या दृष्टीनं देखील शाबासकी देईल. त्यांनी देखील याच्यामध्ये आता पुढच्या वेळेला आपण सत्कारापेक्षा आपण काही वेळ या ठिकाणी ट्रेनिंगचा कार्यक्रम ठरवूया, करूया. काही शासनाचे अधिकारी त्यांना इथे आणून काही योजना मार्गदर्शन करायचं काम करूया. सत्कारावर हा देखील उपक्रम भविष्यामध्ये तुम्ही ठेवा. त्या ठिकाणी आपण सर्व अधिकारी बोलवण्याचं काम मी करतो आणि याबरोबर आपण तेही काम करू. या ठिकाणी सर्व आलेल्या सर्वांना सर्वांना मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. महाराज आमचे जुने मित्र, माझा 2009चा इलेक्शनचा प्रचार त्यांनी केलेला आहे. कोल्हापूर कोल्हारचे आहेत, आता महंत झालेत, मला आनंद वाटला. तुम्हालाही शुभेच्छा देतो, सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.